सुकी नदीच्या खड्डामय घाटात आणखी एखाद्याचे हातपाय मोडल्यावरच घाट डांबरीकरण करा. रावेर तालुक्यातील सातपुडा पायथ्याशी वसलेल्या लोहारा येथील सुकी नदीच्या पुलावरील घाट हा अनेक वर्षापासून खड्ड्यांमध्ये गेला आहे. या सुकी नदीच्या घाटातून प्रवास करीत असताना अनेकांचे डोके फुटले आहेत, अनेकांचे हातपाय मोडले आहेत. म्हणून हा सुकी नदीचा घाट हा अपघातांचा सापळा बनला आहे. दिवसेंदिवस या लोहारा येथील सुकी नदीच्या घाटात अपघातांचे प्रमाण वाढत चालले आहे. याकडे मात्र संबंधित बांधकाम खात्याचे अधिकारी, आमदार, खासदार दुर्लक्ष करीत असल्याचा परिसरातील जनतेने आरोप केला आहे. आणि या जनतेकडून असंही ऐकण्यास मिळत आहे की या सुकी नदीच्या घाटाच्या खड्ड्यांमध्ये प्रवास करून आम्हाला मारून टाका तेव्हाच डांबरीकरण करा, अशा संतप्त प्रतिक्रिया या लोहारा आणि परिसरातील जनतेमध्ये, शेतकऱ्यांमध्ये दिसत आहेत. जिसको पाई उसने छुपाई अशी परिस्थिती असल्या कारणाने या सुकी नदीच्या खड्ड्यामय घाटाकडे दुर्लक्ष केले जात आहे, असंही परिसरातील जनतेकडून बोललं जात आहे. या सुकी नदीच्या खड्ड्यामय घाटातून प्रवास करून परिसरातील शेतकरी, मजूर, महिला आणि परिसरातील जनता खूप वैतागली आहे. तसेच या लोहारा रस्त्याने बांधकाम खात्याचे अधिकारी, आमदार हे देखील ये जा करत असतात, मात्र त्यांना लोहारा येथील सुकी नदीच्या खड्ड्यांचा धोका कळत नाही का, असा सवाल परिसरातील जनतेने उपस्थित केला आहे. MDTV न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी हमीद तडवी, जळगाव.